नाशिक शहरात पुढील वर्षी होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये वैदिक विधींसाठी प्रशिक्षित पुरोहित मोठ्या प्रमाणामध्ये लागणार आहेत आणि ते उपलब्ध व्हावेत म्हणून सरकारतर्फे नाशिकची औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच ITI मध्ये वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंट हा नवा अभ्यासक्रम सुरू करण्यात येतोय. अल्पमुदतीच्या या रोजगारक्षम अभ्यासक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना वैदिक संस्कार, मंत्रोच्चार आणि धार्मिक विधींचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आधुनिक तंत्रशिक्षणासोबतच आध्यात्मिक ज्ञानाचा संगम घडण्याचा हा प्रयत्न आहे. याला त्र्यंबकेश्वर मंदिराच्या विश्वस्तांनी विरोध केलाय. तसंच नाशिक आणि त्र्यंबकेश्वर मधील स्थानिक पुरोहितांनी या निर्णयाला विरोध दर्शवलेला आहे.
असा कोणता हट्टा सरकारने करायचं ठरवलंय की पौरोहित्य व्यवसायाचं शिक्षण देऊन सर्वांसाठी ही दालनं खुली केली. हे बघा, या सगळ्या गोष्टीला एक परंपरा आहे, रूढी आहे. तीर्थ पुरोहित नावाची संकल्पना आपल्या पूर्वजांनी अस्तित्वात आणलेली आहे. आपले कोणतेही पूर्वज जर तीर्थयात्रेला गेले तर तिथे आपले जे गुरुजी असतात त्यांच्याकडे जाऊन तिथे तीर्थविधी केला जातो. परंतु अशा प्रकारे त्याला व्यवसायाचं स्वरूप देऊन सरकारने हा जो काय अभ्यासक्रम आणलेला आहे यासाठी आमचा, मी ॲज त्र्यंबकेश्वर देवस्थानचा विश्वस्त म्हणून आणि एक भारताचा हिंदू धर्म विचारसरणी असलेला नागरिक म्हणून माझा याला पूर्ण विरोध आहे.
आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत आहेत. योगेश, येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. वैदिक शिक्षण दिलं जाणार आहे, मात्र याला स्थानिक पुरोहितांचा विरोध दिसतोय.
खरं आहे, एकूणच पुरोहित पौरोहित्य ही ब्राह्मण समाजाची विशिष्ट अशी परंपरा राहिलेली आहे आणि ते त्यांनीच करावा अशी मान्यता आहे. आणि हेच पालोपत घेऊन आता या संपूर्ण शासकीय अभ्यासक्रमाला विरोध करण्याचं काम सुरू झालंय. पौरोहित्य हे पिढीजात परंपरा आहे. त्याचबरोबर ज्या वेधशाळा वगैरे असायच्या त्या वेधशाळेमध्ये शिकवलं जायचं आणि अनेक नाशिकमध्ये यापूर्वीही स्थानिक पुरोहित आणि परप्रांतीय पुरोहित याच्यामध्ये नेहमी भांडणं दिसून आली आहेत आणि त्यामुळे एकूण स्थानिक पुरोहितांनी, नाशिकच्या पुरोहितांनी प्रामुख्यानं नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या पुरोहितांनी याला विरोध केलेला आहे. अशा प्रकारचं कुठलंही शिक्षण होऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि यामुळे एकूणच गोंधळ होईल असे त्यांचं म्हणणं आहे. ही जी खरं पाहायला गेलं तर हे पूर्ण पौरोहित्याचं शिक्षण यामध्ये नाहीये, एकूणच सहाय्यकाचं शिक्षण या ठिकाणी दिलं जाणार आहे. मात्र तरीही ही आज सुरुवात झाल्यानंतर पुढे पौरोहित्याचं शिक्षण पण याचा कोर्स येऊ शकतो आणि पुढील धोका ओळखून एकूणच पुरोहित याला विरोध करताना दिसतात.
नक्कीच योगेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.